जय श्रीराम. हिंदूनो, बांगलादेशमध्ये अक्षरशः नरसंहार चालू आहे. तेथील आया बहिणींवर त्यांच्या घरातल्या पुरुषासमोरच 20-20 जण बलात्कार करत आहेत, त्यांचे लचके तोडत आहेत. आपल्या मंदिरांची तोडफोड होत आहे, मंदिराच्या पुतळ्या मूर्त्यांची विटंबना होत आहे. तरी आपण गप का बसायचं हा प्रश्न उपस्थित होतो. मानवाधिकार दिन म्हणजे 10 डिसेंबर रोजी सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला आपले आंदोलन उभा करायचं आहे.
बांगलादेशमध्ये जे हिंदूवर, हिंदू देवदेवतांवर, माता बहिणीवर जे हिंसक असा अत्याचार होत आहे, त्याच्या निषेधार्थ आपल्याला 10 डिसेंबर सकाळी 10 वाजता महाराणा स्मारकापाशी जमाचा आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो, या मोर्चेमध्ये.